काय म्हणताय गावाकडचं इलेक्शन? कोण येतं ह्यावेळेस निवडून?
यावेळेला नवीन चेहऱ्याला मतदान केलं, कारण मागच्या वेळेला ज्याला निवडून दिलं ना तो परत फिरकलाच नाही.
आमचे नगरसेवक दिसतात बाबा रोज. आमचे विलास भाऊ कायम जनतेसोबतच असतात, कधी लहानांमध्ये तर कधी मोठ्यांमध्ये. काही ना काही कार्यक्रम सुरूच असतात त्यांचे.
आणि काम?
काम <laughs> हे बघ,
हे काय कसलं पुस्तक?
हा आमच्या विलास भाऊंनी केलेल्या कामाचा अहवाल आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रभाग क्रमांक आठ म्हणलं की आमच्या विलास भाऊ मडिगेरींशिवाय पर्यायच नाही. कारण प्रभागाच्या विकासासाठी रात्रंदिवस झटून आणि केलेल्या मेहनतीतून तयार झालेला अहवाल आहे हा.
बापरे, एवढा मोठा अहवाल!
अरे हे तर काहीच नाही, अजून बरीच कामं केलेली आहेत.
मग हे एवढं काय?
मी सांगतो. शासकीय कामाची एक पद्धत असते. कामाच्या नावासहित प्रशासकीय मान्यता, बजेट, त्या बजेटची तरतूद असल्याशिवाय कोणतंही शासकीय काम सुरू होत नाही. आणते इकडे. बजेटमध्ये कामाची तरतूद करण्यासाठी विलास भाऊंनी पत्र दिलं. पालिकेने तरतूद केल्याचं पत्र देऊन कळवलं. काम सुरू करण्यासाठी विलास भाऊंनी पत्र दिलं. काम सुरू केल्याचं पालिकेनं पत्र देऊन कळवलं. त्याची वर्क ऑर्डर सोबत जोडली आहे. ह्या वर्क ऑर्डरमध्ये कामाची निविदा, निविदा रक्कम, कामाचं नाव, कॉन्ट्रॅक्टरचं नाव हे सगळं नमूद केलेलं आहे. आणि अशा प्रकारे केलेल्या कामाचे सगळे फोटो, वर्क ऑर्डर, भाऊंनी दिलेली पत्र आणि पी सी एम सीकडून आलेली पत्र ही सगळी या अहवालात जोडलेली आहेत.
अरे वा,
ह्यानंतर आमचे विलास भाऊ कामाचा दर्जा उत्तम राहावा म्हणून जातीनं लक्ष घालतात.
इथे अनुक्रमाणिकेमध्ये किती सुंदररित्या विभागाची रचना केलेली आहे.
हो, मी जिथे राहतो त्या भागाची आणि तिथल्या कामाची सविस्तर माहिती समजावी म्हणून विभागवार मांडणी केली आहे.
खरंच खूप सुंदर अहवाल आहे यार.
तेव्हा लक्षात असू द्या, विश्वास जुना, विलास भाऊ पुन्हा.